रमाई परिसरातील मूलभूत सुविधांसाठी स्थानिकांचे साखळी उपोषण, रोड व नालीची कामे करण्याची मागणी, सांडपाण्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता. शहरातील रमाई परिसरातील रस्त्याची व नालीची बांधकामे करण्यात आली नसल्याने नागरिक वैतागले असून रमाई परिसरातील रस्त्याची व नालीची कामे करण्यात यावी या मागण्यांसाठी स्थानिकांनी नगर परिषद कार्यालयासमोर 23 सप्टेंबर पासून साखळी उपोषण सुरू केले आहे. रमाई परिसरात मूलभूत सुविधांचा अभाव असल्यासंदर्भात मुख्याधिकाऱ्यांना अनेकदा लेखी आणि तोंडी निवेदनातून अवगत करण्यात आले आहे, परंतु पालिका प्रशासनाने मात्र याकडे कायम दुर्लक्ष केले. त्यामुळे स्थानिकांना साखळी उपोषणाचे हत्यार उपसावे लागले. या परिसरात पावसामुळे नालीची संपूर्ण घाण रस्त्यावरून वाहत आहे, त्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच परिसरामध्ये अनेक नागरिकांना टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू असे अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच लहान शाळकरी विद्यार्थी, वृद्ध पुरुष, महिला, गरोदर महिला यांना सुद्धा सांडपाण्याचा व रस्ता नसल्याने भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. शिवाय परिसरात बऱ्याच लोकांच्या घरी साप व विंचू सतत येत असल्याने जीवितहानी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नसल्याचे निवेदनात नमूद केले आहे. मागण्या मान्य होईपर्यंत साखळी उपोषण मागे न घेण्याचा निर्धार यावेळी उपोषणकर्त्यांनी बोलून दाखविला. या साखळी उपोषणात वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष विलास डोंगरे यांच्यासह स्थानिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
वंचित बहुजन आघाडी कारंजा शहरच्या वतीने रमाई नगर दलित वस्ती इथले नाल्या आणि रोड याचे निवेदन आम्ही माननीय नगर परिषदेचे CO साहेब मोरे साहेब यांना आम्ही 3 निवेदन दिले आहे. हे तिसरं निवेदन आहे आमचंवालं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं तिसऱ्या निवेदनाला की बा 2-3 दिवसात तुमच्या तिथे जाऊन मटेरियल टाकतो आणि मी माझ्या कर्मचाऱ्याला आदेश देतो, 2-3 दिवसात तुमचं काम चालू होते. आता 15 दिवस झाले. 15 दिवसात आम्ही निवेदन दिल्यावरही त्यांनी मटेरियल पाठवलं नाही, खोटं आश्वासन दिलं आम्हाला, आमची फसवणूक केली. म्हणून आम्ही नगर परिषद येथे साखळी उपोषणाला बेमुदत साखळी उपोषण, जेव्हापर्यंत आमची मागणी पूर्ण नाही होत, आमच्या रमाई परिसराच्या दलित वस्तीचा आम्हाला न्याय मिळत नाही, तेव्हापर्यंत आम्ही इथे सतत बसत राहणार आहे. कारण आम्हाला अतिशय त्रास होत आहे त्या रोडपासून. रोड नसल्यामुळे पाणी साचलेलं आहे, तिथे इचू, साप आणि जहरीले प्राणी निघत आहेत. आमच्या जीवाला हानी आहे. याची दक्षता माननीय CO साहेब घेतील असं आम्हाला वाटत होतं, परंतु त्यांनी आमच्या मागणीला दुर्लक्ष केलं आणि आम्हाला न्याय देण्यासाठी वेळ करत आहे. म्हणून आम्ही जेव्हापर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत.
सुनीता मेश्राम.
रमाबाई नवीन वस्तीमध्ये राहते. तर आम्ही जिथं राहतो तिथं बिलकुल रोड नाही आहे आणि जाण्यायेण्याची खूप दुर्व्यवस्था होत आहे. आम्ही 7-8 वर्ष झाले नगर परिषदला निवेदन देतो. दरवर्षी आम्ही येतो आणि निवेदन देऊन जातो. आम्हाला म्हणतात की 2-3 दिवसानंतर तुमचा रोड चालू होईल. येतात, पाहून जातात, पण कोणी त्याचे कामं करत नाही. टोंगळा टोंगळा पाणी साचते, त्याच्यामुळं आमच्या इथं डेंग्यूचे मच्छर होतात, आमचे मुलं बाळं बिमार पडत आहे, म्हातारे लोक बिमार पडत आहे. आम्हाला जाण्या येण्याचा खूप त्रास होत आहे. आमच्याकडं नगर परिषद सीओ साहेबांना आम्ही इतक्या वेळ निवेदन देऊन तरीही दुर्लक्ष केलेलं आहे. आजपर्यंतही आमच्या मागण्या पूर्ण केलेल्या नाही आहे. आता आम्ही साखळी उपोषणामध्ये बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे साखळी उपोषण असेच चालू ठेवणार आहे. सीओ साहेबांना आमची आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा आमचं हे उपोषण असंच चालू राहील. धन्यवाद.
डोळे आहे. मी रमाबाई परिसरातली आहे. माझ्या घरी छोटे छोटे लहान बाळ आहेत, सुद्धा त्यांना दवाखान्यात नेलं, इतकी त्यांची तब्येत खराब आहे. पण आमच्या घरासमोर इतकं पाणी साचलेलं आहे. आम्ही 3-4 वेळा नगर परिषदला निवेदन दिलेलं आहे, पण तरीसुद्धा आमची कोणीच काळजी घेऊ शकत नाही. लवकर दुरुस्त करणे तोपर्यंत आमचं उपोषण काही आम्ही इथून जाणारच नाही.